नवऱ्यावर राग आल्यावर कसा ताण मारते तो, तोच ताण इथे दाखवायचा आपल्याला. आता असं घ्यायचं, जोशना झुकेगा नाही साला. टास्क असा आहे माहिती का, यांना एक मी डायलॉग देणार आहे. तो डायलॉग रागात आणि हसत दोन व्हेरिएशन मध्ये तो डायलॉग करायचा आहे. डायलॉग असा आहे, डायलॉग आहे का, रागात आहे, रागात रागात आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला करून दाखवतो. ये बाई, माझ्या नादाला लागायचं नाही हा. मी लई डेंजर आहे हा, नाहीतर माझा हिसकाच दाखवेन तुला. हा, असा हा डायलॉग आहे. आणि सेम डायलॉग आता आपल्याला हसत करायचा आहे. हसत हा, ये बाई, ये बाई, बाई माझ्या नादाला लागायचं नाही हा. बाई मी लई डेंजर आहे हा, नाहीतर माझा हिसकाच दाखवेन. हा, असं करायचंय. या अगोदर ऍक्टिंग केली कोणी? हा डायलॉग तुम्हाला बोलायचा, मी आता बोललेला. परत एकदा डायलॉग सांगतो. ये बाई, माझ्या नादाला लागायचं नाही, मी लई डेंजर आहे, नाही तर माझा हिसकाच दाखवेन तुला. हा, काय दाखवेन? हा, मग हसत रागात बोलायचंय. कसं बोलायचं?
रागात.
नवऱ्यावर राग आल्यावर कसा ताण मारते तो, तोच ताण इथे दाखवायचा आपल्याला.
ए बाई, मी लय डेंजर आहे, माझ्या नादाला लागायचं नाही.
मी लई डेंजर आहे, माझ्या नादाला लागायचं नाही, नाही तर माझा हिसकाच दाखवेन तुला.
मी
तुमचे दात खूप सुंदर आहेत, बनवून घेतलेत का? नाही का? बर, हा रागात होता की हसत डायलॉग होता? अच्छा, हसत होता. बर, आता रागात करून दाखवा, रागात.
ए बाई, मी माझा
चला, यांनी तर चान्स गमावलाय. तुम्हाला एक नाही का मी आयडिया देतो ताई. डायलॉग कसा बोलायचा माहितीये का? यातली एक शोधायची आपली जानी दुश्मन कोणती आहे आणि तिच्याकडे बघायचं आणि पूर्ण खुन्नस काढून टाकायची आज स्टेजवर बरोबर. चला, खूप छान. आता राहिल्या ताई, नाव काय तुमचं?
जोशना भारत इंगोले.
ज्योत्स्ना ताई, एक डायलॉग बोलून दाखव बरं मला, पुष्पा झुकेगा नाही साला. हा, करू, करा करा करा.
झुकेगा नहीं साला.
तुमचं नाव काय?
जोशना भारत इंगोले.
आता असं घ्यायचं, जोशना झुकेगा नाही साला.
जोशना झुकेगा नहीं साला.
इकडं कुठं? चला ज्योत्स्ना ताई, पहिले हसत करताय की रागात करताय?
ए बाई, मी लय डेंजर आहे बरं का, माझ्या नादाला लागायचं नाही, मग माझा हिसकाच दाखवून.
आता हसत.
ए बाई, मी लय डेंजर आहे बरं का, माझ्या नादाला लागायचं नाही, नाहीतर मी माझा हिसका दाखवेन.
चला, खूप छान.
ए बाई, मी लय डेंजर आहे बर का, नाही तर माझा हिसकाच दाखवल तुला.
काय होत आहे? परंतु यात कमालाची गोष्ट अशी, मागून कुठून तरी मला आवाज आला, म्हणी तू काय डेंजर आहे, तुला फूक मारले तर उडून जाशील म्हणे. अप्रतिम घरकुलच्या पुढे डायरेक्ट. हा बघा ताई, नाव काय तुमचं?
अलका इंगोले.
अलका ताईने तोंड कसं केलं माहिती का? जसा उंदीर हा मांजरीच्या तावडीतून पळून जातो तसं छान तोंड यांनी केलं. आता माझी बारी आली म्हणे. चला तर अलका ताईचं ऍक्टिंग आपण बघूयात.
ए बाई, माझ्या नादाला लागायचं नाही बरं का, नाही तर माझा हिस्सा दाखवल.
तुमच्या एरियाची सगळ्यात खडूस बाई हेच दिसते. हा चला, आता ऍक्टिंगचा तडका तर आपल्याला दिसलाय, परंतु आता दुसरा टास्क जो आहे तो हसून बोलायचा आहे.
ए बाई, माझ्या नादाला लागायचं नाही बरं का, नाही तर माझा हिसका दाखवल.
वा वा वा, कदाचित मी जर कुठली फिल्म करायला लागलो तर ताईला हिरोईन म्हणून घेतलं मी आता. काय नाव तुमचं?
ज्योती अस्वले.
ज्योती अस्वले.
ज्योती सागर अस्वले.
ज्योती सागर अस्वले. बघा, नाव जरी अस्वलासारख्या अस्वले असलं तरी त्या सापासारख्या सडपातळ आहेत. चला ज्योतिताई, पहिले हसत करता की रागात करता?
रागात.
रागात. चला,
ए बाई, मी खूप डेंजर आहे, माझ्या नादाला लागायचं आहे हा, नाही तर माझा हिसका दाखवल तुला.
नाही तर माझं काय नाव तुमचं?
कविता शिरसाट.
कविता ताई, डायलॉग बोलायचं आपल्याला. हसत की रागात बोलताय पहिले? रागात. चला,
ए बाई, माझ्या नादाला लागायचं नाही बरं का, मी खूप डेंजर आहे, माझा हिस्सा दाखवेल तुम्हाला.
एवढा छान परफॉर्मन्स केला, फक्त मला भीती एक होती, हिसका टाकताना पडताय काय म्हणलं इकडं, पण खूप छान आहे.